किशोरमय रुमाना स्वराशा यांचे आयोजक वैशालीजी आणि आमचे खूप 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 गोड आवाजात गाणारे जितू भाऊ म्हणजेच वसंत भाऊ, ते आता तुमच्या समोर येत आहेत.
हॅलो.
खूप सुंदर युगलगीत घेऊन येत आहेत. ही कशानं धुंदी आली फिल्म असला नवरा नको ग बाई. ते ह्यांच्या जितू भाऊ तुम्हीच सांगा तर जास्त बरं होईल.
हॅलो. माझ्या आत्याच्या आठवणीने मी हे सर्व फेटे, माझी खूप म्हणजे इच्छा होती की मराठमोळ्या कार्यक्रमाला आपले फेटे हे एक शान आहे, महाराष्ट्राची एक शान आहे मोठी, आणि त्या शानसाठी मी एक आज आवर्जून म्हणजे माझी इच्छा झाली मी.
क्या बात. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आमच्या जितू भाऊसाठी.
संजय भाऊ. काही समजना,
काही उमजना,
काही समजना,
काही उमजना.
ही चांदन भी पुनव भी रेशमी दुकान नाली.
कशान धुंदी आली, कशान धुंदी आली. किरणांचा पिसारा झुलतो
जीव अंतराळी ह्यो झुलतो ग.
किरणांचा पिसारा झुलतो
जीव अंतराळी ह्यो झुलतो ग.
हुरहुरला का
बावरलही कशाची जादू झाली.
काही समजना,
काही उमजना,
काही समजना,
<laughs> काही उमजना. ह्यो चांदन भी ही पुनव भी रेशमी दुकान नाली.
कशान धुंदी आली. ही कशान धुंदी आली.
ही कुज बुज कुज बुज कसली,
ही पानं खुदू खुदू हसली.
ही कुज बुज कुज बुज कसली,
ही पानं खुदू खुदू हसली.
लाडी गोडी बघून
छेरा छेरी करून चांद लबाड हसतो गाली.
काही समजना
काही उमजना,
काही समजना,
काही उमजना.
यो चांद नभी ही पुनव उभी रेशमी धुक्यान न्हाली.
ही कशान धुंदी आली. ही कशान धुंदी आली. लई टिपूर टिपूर ही रात अशी
आली पिरीतीच गाणं गात जशी,
लई टिपूर टिपूर ही रात अशी.
आली पिरीतीच गाणं गात जशी,
दोन्ही डोळा मिटून
आज आली कुठून मला गुलाबी कोड घाली.
काही समजना,
काही उमजना,
काही समजना,
काही उमजना.
यो चांद नभी
ही पुनवबी रेशमी धुक्यान न्हाली. ही कशान धुंदी आली.
कशान धुंदी आली. Thank you.
क्या बात है, क्या बात है. वंडरफुल, वंडरफुल, क्या बात है. आमच्या जितू भाऊच्या गळ्यात तर खुळखुळच आहे. मी नेहमी त्यांना सांगते, तुमच्या गळ्यात खुळखुळ आहे. त्यांचं जे हसणं वगैरे असतं गाण्यामध्ये फारच छान. अरे वा, आमच्या प्रज्ञा वहिनीने वैशालीजीला 200 रुपयाचं गिफ्ट दिले. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.